नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सिडको, म्हाडा, PMRDA तसेच प्रायव्हेट बिल्डर्सचे वेगवेगळे जे गृह प्रकल्प असतात त्यांची माहिती व घर घेणाऱ्यांना ह्या सरकारी योजनेमध्ये फॉर्म भरण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत, म्हणजे आर्थिक तजवीज 100% गृहकर्ज मिळवून देण्यापर्यंत आपण सहकार्य किंवा मदत आपल्या क्लिनिकला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आलात तर देण्याचा आपला प्रयत्न असतो. आणि गेल्या 7 वर्षापासून आपण याच संदर्भामध्ये वेगवेगळ्या सेमिनार्स घेऊन किंवा प्रत्यक्ष भेटून आणि त्याचबरोबर वेगवेगळे जे सिडको विजेते यांना संघटित करून माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचून त्यांचे वेगवेगळे प्रश्न, हजारो प्रश्न आजपर्यंत सोडवण्यामध्ये आपल्याला यश आलं आहे. आज आपण सिडको 26,000 लॉटरी, 26,000 गृहनिर्माण योजनेची जी लॉटरी आत्ता चालू आहे ह्या संदर्भामध्ये आपण विषय घेणार आहोत. ही लॉटरी ची शेवटची तारीख किंवा फॉर्म भरण्याची, रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख ही 26 डिसेंबर 2024 आहे. म्हणजे साधारणपणे आपल्याला या लॉटरीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर 26,000 घरं जी 30 लाखाच्या पेक्षा 30 लाखापासून सुरुवात होऊन 1 BHK, 2 BHK, 1 BHK master bedroom पासून तर 2 BHK मोठा जो आहे तो कार्पेट साधारणपणे 540 कार्पेट आणि 1 BHKचा 320 कार्पेट, 1 BHK master बेडरूमचा 380 कार्पेट, या अशा या प्राईम लोकेशन सिडको गृहनिर्माण योजनेतील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टच्या अगदी जवळ असलेले आणि प्राईम लोकेशन आणि जे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने पाहतात त्यांच्यासाठी अतिशय पूर्ण भारतामध्ये अतिशय योग्य वेळेस, कारण की साधारणपणे आंतरराष्ट्रीय जे विमानतळ आहे ते एप्रिल 2025मध्ये चालू होण्याची शक्यता आहे. त्याचं टेक ऑफ किंवा त्याचं जे टेस्टिंग ते पण झालेलं आहे. त्यामुळे आत्ता जे ज्यांना फायनान्शियली किंवा आर्थिकदृष्ट्या किंवा इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने पाहत असतील तर ते ह्या 26,000 घरांमध्ये कमी दरामध्ये, म्हणजे प्रॉपर्टी जे मार्केट रेट आहे याच्यापेक्षा 50% कमी रेटमध्ये सिडकोने हे गृहप्रकल्प अतिशय मोक्याच्या ठिकाणी, म्हणजे अगदी स्टेशनला टच असणारे 5-6 लोकेशन्स यामध्ये आहेत. त्याचबरोबर हे गृहप्रकल्प पूर्ण गार्डन, स्विंग गार्डन, लिफ्ट व इतर पार्किंगसारख्या, सार्वजनिक पार्किंग यासारख्या अतिशय मूलभूत ज्या मुंबईसारख्या ठिकाणी गरज आहे या सगळ्या सुविधा असताना कॅपेसाईट किंवा L&T सारख्या किंवा पालनजी यासारख्या मोठ्या मोठ्या कंपन्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं अतिशय चांगल्या कन्स्ट्रक्शनचं सिडकोने हा गृहप्रकल्प 26,000 घरांचा आणलेला आहे. यामध्ये जर आपल्याला घर घ्यायचं असेल तर आत्ता आपण फॉर्म किंवा रजिस्ट्रेशन भरू शकता आणि यासाठी जी आवश्यक कागदपत्र आहेत ही ऑनलाईन पद्धतीने किंवा जी थोडीशी किचकट असल्यामुळे यापूर्वीच्या लॉटरीच्या सिस्टीमप्रमाणे नसल्यामुळे आपण जर माझ्या डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा माझ्या आत्ताच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आलात तर निश्चितपणाने आपल्याला संपूर्ण मदत किंवा सहकार्य आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही कागदपत्र तयार करण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत आपण आपला मदत करणार आहोत. यामध्ये आत्ताचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर काही दिवसापूर्वी आपण 8,000 सिडको बामणडोंगरी विजेते आहेत त्यांचे साधारणपणे 6 लाख प्रत्येकी रेट कमी करण्यामध्ये ह्या सगळ्या 8,000 विजेत्यांना संघटित करून वेगवेगळ्या राजकीय नेते, पक्षश्रेष्ठी किंवा आत्ताचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्याकडून करून घेण्यामध्ये किंवा त्यांच्याकडून आपण आपल्या गोरगरिबांचा जो विषय आहे त्यांच्यापर्यंत मांडण्यामध्ये आपण यशस्वी झालो आहोत. आणि त्यामुळे प्रत्येक बामणडोंगरी विजेत्याचे 6 लाख प्रत्येक फ्लॅटप्रमाणे पूर्ण महाराष्ट्राच्या गृहनिर्माण योजनेतील सर्वात जास्त दर कमी करण्यामध्ये आपल्याला यशस्वी झालेले आहोत. हे करत असताना आपल्याला सर्वसामान्यांना प्रश्न पडतो की सिडको किंवा म्हाडा किंवा ह्या ज्या प्रकल्प असतात यांची जी नियमावली असते यांची कागदपत्र कशा पद्धतीची असावीत. त्यानंतर जरी आपल्याकडे कागदपत्र असली आणि सर्व काही असलं तर त्यानंतर आर्थिक तजवीज किंवा याची कशी करावी या संदर्भामध्ये खूप अडचणी येतात. तर त्यासाठी आपण आत्तापासूनच जर फॉर्म भरण्याच्या सुरुवातीपासून जर आपण आलात तर आपण फक्त कागदपत्र बनवून देत नाही आहोत, तर कागदपत्र बनवून देत असताना सिडकोच्या नियमाप्रमाणे किंवा म्हाडाच्या नियमाप्रमाणे सर्व कागदपत्र तयारी करून देत असतानाच भविष्यामध्ये जे आपल्याला घर लागल्यानंतर आपल्याला त्याची पैशाची तजवीज करायची किंवा गृहकर्ज करायचं याच्यासाठी सुद्धा इन्कम टॅक्स पेपर बनवण्यापासून तर इतर जी कागदपत्र आवश्यक बँकेच्या दृष्टीने असतात ती सर्व आपण करून देण्यासाठी सहकार्य किंवा मदत आपल्या क्लिनिकला आला तर निश्चितपणाने करत असतो. याचबरोबर जेव्हा आपण ह्या बँके किंवा काही आपले जे सर्वसामान्य असतात त्यांच्याकडे आर्थिक तजवीज नसते तर 100% गृहकर्ज मंजूर करून देण्यामध्ये गेल्या 7 वर्षापासून हजारो सिडको विजेत्यांचे आपण करून देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि त्यामुळे आजही जर कोणाला घर घ्यायचं आहे परंतु आपल्याकडे आर्थिक तजवीज किंवा इतर व्यवस्था नाही आहे किंवा कागदपत्र नाही आहे तर निश्चितपणाने आपण डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आलात तर निश्चितपणाने आपल्याला मदत करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. यापूर्वी ज्या पद्धतीने आपण हजारो सिडको विजेत्यांचे अनेक प्रश्न वेगवेगळे राजकीय पक्ष, पक्षश्रेष्ठी, मुख्यमंत्री किंवा डायरेक्ट आपल्याला दिल्लीला पण जावं लागलं तर ते आपण जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. आणि बँकिंग लाईनचं जर म्हणाला तर बँकिंग लाईनमध्ये पण 100% गृहकर्ज अशक्यप्राय गोष्ट ती शक्य करून गोरगरिबांच्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण सहकार्य किंवा मदत कायम करत आलेलो आहोत, करत राहणार आहोत. ह्या 26,000 जे घरं आहेत त्याच्यामध्ये वाशी, Truck terminal Palm Beach road जो आहे तो एक प्राईम लोकेशन 1 BHK आहे. त्याबरोबरच 2 BHK Juinagar स्टेशनच्या जवळ 1 BHK master बेडरूमसुद्धा तिथे आहे. त्याचबरोबर Kharghar station, Bamandongri station, Mansarovar station, Khandeshwar station, Taloja, त्याबरोबर कळंबोली, नावडे, त्याबरोबरच पनवेल आणि त्यानंतर सर्वात प्राईम लोकेशन म्हणजे पुढचं दादर जे असणार आहे ते म्हणजे अटल सेतू टच करणारं, अटल सेतू ज्या ठिकाणी टच होतो त्या ठिकाणी उळवा नोड म्हणजेच खारकोपर बामणडोंगरी स्टेशनच्या अगदी बाजूला असलेलं आणि आत्ता उरण CST local चालू आहे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या नोकरीच्या ठिकाणी जाण्यासाठी पण सोयीस्कर असणारं आणि भविष्यामध्ये दादरसारखं प्राईम लोकेशन होणारं हे तीन मुंबईला जोडणारा सर्वात प्राईम लोकेशन उळवा बामणडोंगरी स्टेशनच्या बाजूला असणारे हा एअरपोर्टपासून सर्वात पहिलं स्टेशन असणार आहे. त्यामुळं एअरपोर्ट, आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला जाणाऱ्यांना ह्या स्टेशनवरूनच जावं लागणार आहे. मेट्रोसुद्धा इथून लवकरच होणार आहेत. याच पद्धतीने असे बरेच नोट्स आहेत की ज्यामध्ये आपल्याला अतिशय कमी दरामध्ये सिडको उपलब्ध करते. त्याचबरोबर सिडको किंवा म्हाडा किंवा ह्या ज्या सरकारी योजना आहेत, कार्पेट जो असतो तो लोडिंग त्याच्यामध्ये कमी असल्यामुळे तो कार्पेट आपल्याला जो आपल्याला सांगतायत 320, तर आपल्याला ॲक्च्युअल फ्लॅट हा खूप मोठा भेटतो प्रायव्हेट बिल्डरच्या तुलनात्मक. तर त्यामुळे याचा लाभ निश्चितपणे घ्यावा. त्याचबरोबर 2.5 लाख सबसिडी किंवा 2.5 लाख जी स्टॅम्प ड्युटी असते ती सुद्धा 1000 रुपये याची अंमलबजावणी सिडकोकडून आपण गेल्या 2.5 लाख जी साधारण 2-2.5 लाख रुपयाची स्टॅम्प ड्युटी आहे ती त्याची 5% ऐवजी फक्त 1000 रुपये करून घेण्यामध्ये याची अंमलबजावणी गव्हर्नमेंट जेअर असताना अंमलबजावणी होत नव्हती. याच्यासाठी 2.5 वर्ष पाठपुरावा करून सगळ्या सिडको विजेत्यांना संघटित करून स्टॅम्प ड्युटी 1000 करून घेण्यामध्ये आपण यशस्वी झालो आहोत. आणि हे करत असताना 2.5 वर्ष पक्षश्रेष्ठी, वेगवेगळे राजकीय नेते सर्वांना भेटून सुद्धा हे शक्य नव्हतं झालं, तर ते शक्य आपण करून आज हजारो, साधारण 10 ते 15 हजार सिडको विजेत्यांनी याचा हा स्टॅम्प ड्युटी 1000चा लाभ घेतलेला आहे. याच पद्धतीने जर आपल्यालाही घराचं स्वप्न साकार करायचं आहे तर आपण डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या जे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आला तर निश्चितपणे आपण मदत करू. आणि त्याचबरोबर आपल्याकडे कागदपत्र नाही, पैशाची व्यवस्था नाही, ह्या सगळ्याचे प्रश्न किंवा इन्कम टॅक्स पेपर असू द्यात किंवा काय, ह्या सर्वाची तयारी आपण इथे करून घेणार आहोत आणि निश्चितपणाने आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी मदत करणार आहोत. जर याच पद्धतीचे आपल्याला वेगवेगळे व्हिडिओ जर पाहायचे असतील किंवा माहितीचे व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर, किंवा आजकाल जे काही जे यूट्यूब चॅनलवाले आहेत ते किंवा इतर जे आहेत ते फक्त आणि फक्त फक्त माहिती देतात, तर आपण माहितीची फक्त माहिती देत नाही तर घर घेण्यासाठी संपूर्ण तयारी करून घेऊन घराच्या ताब्यापर्यंत आपण सहकार्य करत असतो. आणि म्हणूनच आपण आपल्या क्लिनिकला आलात तर निश्चितपणाने मदत करू. जर आपल्याला याच प्रकारची व्हिडिओची माहिती आपल्याला हवी असेल तर डॉक्टर दिघे न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक तसेच कमेंट करा आणि निश्चितपणाने आपल्या भविष्याचं किंवा आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी क्लिनिकला आलात तर निश्चितपणाने मदत करू शकतो. नमस्कार, डॉक्टर नितीन दिघे, धन्यवाद.